Nashik मध्ये एक खळबळजनक घटना समोर आली आहे. कुटुंबीय मुंबई येथे सुट्टी घालवण्यासाठी गेले असताना चक्क भाऊजाईनेच घरातील दागिने लंपास केले. या प्रकरणी महिलेला अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मनोज विनोद काकरिया त्यांच्या कुटुंबियांसह त्यांच्या मुंबई येथील घरी सुट्टी घालवण्यासाठी गेले होते. त्यानंतर दिनांक 7 एप्रिल रोजी दुपारी त्यांच्या nashik येथील घरी ते परत आले. यावेळी त्यांनी घर उघडून पाहिले असता घरामधील सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. तसेच घरातील एकूण 59,85,300 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि पैसे चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. याबाबत त्यांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या गुन्ह्याचा पोलीस तपास करत असताना घटनास्थळावर कोणतीही तोडफोड केल्याचे दिसून येत नव्हते. त्यावरून हा गुन्हा परिचित व्यक्तीने केला असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली होती. त्या अनुषंगाने अधिक तपास केला असता गुन्हा हा फिर्यादीच्या भाऊजेने केला असल्याचे निष्पन्न झाले. परंतु आरोपी भाऊजई फरार होती. गुन्हे शोध पथकाचे प्रभारी अधिकारी समद बेग यांनी गोपनीय आणि तांत्रिक बाबीच्या आधारे आरोपी महिला ही मुंबई येथे येणार असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी मुंबई येथे जाऊन तिला ताब्यात घेतले. पोलीस कोठडीच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये तिने पोलिसांना तपास कामात सहकार्य केले नाही. नंतर तिला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदरचा गुन्हा तिने तिची मुंबई येथील मैत्रीण अमृता दिव्येश ठक्कर हिच्यासोबत संगनमत करून केल्याची माहिती दिली. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अथक प्रवास आणि प्रयत्न करून अहमदाबाद, गुजरात या ठिकाणी सापळा रचून आरोपी अमृता दिव्येश ठक्कर हिला अटक केली. दोन्ही आरोपी यांच्याकडे समोरासमोर तपास केला असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांच्याकडून 52 तोळे वजनाचे 46 लाख रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक समद बेग हे करत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.